नमस्कार मंडळी, आपण प्रभाग क्रमांक 11, बूथ क्रमांक 5 मध्ये आपण आहे आता. या मतदान केंद्रामध्ये सकाळपासून बऱ्यापैकी मतदान होताना दिसते आपल्याला. लोकांची मतदानाची सुद्धा गर्दी आहे, परंतु टक्केवारी जास्त असताना गर्दी कमी दिसते बूथवर. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर परेश खंडागळे. त्यांचे बंधू सुद्धा या वार्डातूनच उमेदवार आहेत. डॉक्टर साहेब, एक अत्यंत महत्वाची राज्यात एक घटना घडली. जो उद्याचा होणारा निकाल आहे, तो निकाल हा 21 तारखेला गेला. नागपूर खंडपीठाने तसा आज सकाळी 11च्या सुमारास निर्णय दिला. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे का खंडपीठाचा? आणि निवडणूक आयोगावर काही प्रश्न निर्माण होताना दिसतात का? कारण तुमचे बंधू सुद्धा उभारले जातात.
निवडणूक आयोगाचं यामध्ये काय नाही आहे. हे न्यायप्रविष्ट गोष्ट असल्यामुळे न्यायालयाचा जो निकाल असेल तो मान्य करावाच लागेल. हे न्यायालयीन बाब आहे, निवडणूक आयोगाचं यात काहीच म्हणणं नाही.
पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले, माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं की निवडणूक आयोगानं अशा गोष्टीची काळजी घेतली पाहिजे होती. आज या प्रभागामध्ये सगळ्यात मोठा हा प्रभाग झाला, नवीनच झाला पहिल्यांदा नगरपालिका निवडणुकीला 9 वर्षानंतरच्या काळात. आणि या प्रभागात 3 उमेदवार होते आणि नगराध्यक्ष पदाचे एक उमेदवार, असे 4 मतदान होते. त्यातले आज एक मतदान कॅन्सल झालं आणि 3च मतदान राहिले, 2 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. ह्याच्यावर तुम्हाला काही शंका वाटते का? असं कशा प्रकार का झालं असेल असं हे? कारण हे परत सगळं पूर्ण प्रोसेस करावं लागेल सगळं आता.
यामध्ये मला डिटेल काय माहित नाही, पण न्यायालयीन बाबीमध्ये ओबीसीचं आरक्षण जास्त झालेलं आहे, त्यामुळे हा निकाल पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे.
या पेंडिंगमुळे काही परिणाम होऊ शकतो का पुढच्या? कारण आता पुढचा अजून एक मतदान शिल्लक आहे, अजून एक मतदारांना एक मतदान अजून करायचं आहे, याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का या सगळ्या गोष्टीवरून?
नाही, त्यासाठी त्यांनी निकाल उद्याचा जो होता 3 तारखेचा, तो त्यांनी 21ला घेतलेला आहे.
एक मतदान जे राहिले, आता 2 मतदान होतात आणि एक मतदान परत राहिले, कारण हे फक्त 2च वार्डामध्ये होणार, 2 प्रभागात होणार, प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 11 या 2च प्रभागात ह्या गोष्टी होणार. बाकी सगळ्या प्रभागात आज पूर्ण मतदान होणार आहे, होत आहे मतदान सुरू आहे. तर ह्याचा परिणाम होऊ शकतो का नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी?
नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी परिणाम होणार नाही, फक्त जे नगरसेवक आता राहिले त्याच्या निवडणुकीसाठी परत थोडेसे कष्ट घ्यावे लागतील.
म्हणजे निवडणुकीसाठी उमेदवारांना परत थोडेसे कष्ट घ्यावे लागतील, त्यांना कष्ट होणार. मगाशी सुद्धा आपल्याशी बोलताना एका मतदाराने सांगितलं की या सगळ्याचा परिणाम हा प्रत्येक गोष्टीवर होत असतो, प्रशासनावरही ताण येत असतो, त्याच्याप्रमाणे निवडणूक यंत्रणेवर ताण येणार आहे त्याचा, त्याच्यानंतर पोलीस प्रशासनावर ताण येणार आहे, मतदारावर ताण येणार आहे आणि जे उमेदवार आहेत त्यांच्यावर प्रचंड प्रचंड या गोष्टीचा ताण निर्माण होऊ शकतो. डॉक्टर साहेब, तुम्हाला काय वाटतं की मतदान किती टक्के झालं असेल या प्रभागामध्ये आणि लोकांना तुम्ही काय आव्हान करा, एक डॉक्टर म्हणून तुम्ही, तुमचे बंधू जर उभारले असेल तर डॉक्टर म्हणून तुम्ही काय आव्हान करणार?
आतापर्यंत 40 ते 50च्या दरम्यान मतदान झालेले आहे. पण मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान करावे. मतदान करणे आपला अधिकार प्लस कर्तव्य आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर घराबाहेर पडून मतदान करावे.
तर डॉक्टर म्हणतायत की लोकांनी, नागरिकांनी, मतदारांनी आपल्या घरातून बाहेर पडावं आणि मतदान करावं आणि आपला हा जो हक्क दिलाय, लोकशाहीचा हा उत्सव दिलाय, या उत्सवामध्ये प्रत्येकाने सहभागी होणं गरजेचं आहे. धन्यवाद.